पट्टण कोडोली येथे महसूल विभागाकडून संवाद व मार्गदर्शक शिबिर, प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांच्या हस्ते दाखले वाटप. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील न्यू राजापूर वसाहतीमध्ये महसूल विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अभियान आणि महसूल विषयक मार्गदर्शन व संवाद शिबिर संपन्न झाले.
यावेळी इचलकरंजी उपविभागीय अधिकारी मौसमी बेर्डे चौगुले यांच्या हस्ते मागणी केलेल्या नागरिकांना रेशन कार्ड, जातीचे दाखले, उत्पन्न दाखले वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना प्रांताधिकाऱ्यांनी शेतकरी, जमीनधारक आणि नागरिकांच्या शंका निरसन करणं हे आम्हा अधिकाऱ्यांचं कर्तव्य असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर वर्ग एक, वर्ग दोन जमिनीबाबतच्या असणाऱ्या सातबाऱ्यावरील क्लिष्ट बाबी कशाप्रकारे सोडवाव्यात, वारस नोंदी कशाप्रकारे कराव्यात याबाबत मार्गदर्शन केलं. नागरिकांनी महसूल कार्यालयात असणारी कामे स्वतः येऊन करून घ्यावीत, जेणेकरून एजंटकडून होणारी फसवणूक थांबेल असंही त्यांनी सांगितलं. काही शंका असेल तरी कार्यालयाच्या वेळेत येऊन आमच्या कोणत्याही अधिकाऱ्याशी संपर्क करा असंही या शिबिरामध्ये सांगण्यात आलं. यावेळी धरणग्रस्त नागरिकांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसनही करण्यात आलं. व्हिडिओ स्क्रीनच्या माध्यमातून रुई मंडल अधिकारी जानकी मिराशी यांनी महसूल कागदपत्राची माहिती दिली. इचलकरंजी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, हुपरी मंडल अधिकारी प्रदीप शिंदे, तलाठी पूजा सावंत, एस पी जाधव, सोमनाथ शिंदे, शांतीनाथ शंभूशेट्टे, भागोजी रामाण्णा याच सत्तार गवंडी, अविनाश कुंभार, हेमलता शेटशाळे, पोलीस पाटील मोहनकुमार वर्धन, महसूल सेवक साताप्पा रामण्णा तसेच इचलकरंजी अप्पर तहसीलदार, अखत्यारीत तलाठी, महसूल सेवक, पोलीस पाटील आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.